सर्वांना नमस्कार. आज अ, निमित्त भेटलेलं आहेच चांगलं, त्यामुळे व्हिडिओ बनवून घेतले, म्हणजे व्हिडिओ चालू केली आहे. तर आपल्या काही दिवसांआधी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आपण भीमा भीमराया हे सॉन्ग काढलेलं होतं आणि आपल्या यूट्यूबला पोस्ट केलेलं. तर त्या आपल्या सॉन्गला खूप प्रेम भेटलेलं आहे आणि बऱ्याचशा लोकांनी कमेंट करून त्यांना गाणं कसं वाटलंय हे सांगितलेलं आहे. आणि आज मी असं ठरवलं की एवढ्या जणांनी आपल्याला कमेंट केलेलीच आहे, तर त्यांचं आपण आभार मानावं. त्यासाठी मी सगळ्यांची कमेंट आज वाचणार आहे आणि अं, असंच थोडंफार बोलूयात आपण. आमच्या शूटिंगच्या टाईमला, म्हणजे ज्या टाईमला आम्ही सॉन्ग शूट करत होतो त्या टाईमला आमच्या काही गमती होत्या अशा, त्या मी तुम्हाला सांगते. अम, आमचा जो मेन डान्स होता, सॉन्गमध्ये जो डान्स होता तो आम्ही एकच दिवस आधी सेट केलेला आहे. आणि असं झालंय, दुसऱ्या दिवशी आम्ही सकाळीच सात वाजता शूट लावायचं असं ठरवून ठरवलं होतं. सातचे आम्हाला नऊ वाजले तरी मुलं काय आले नव्हते. मुलं डान्सर आले होते आठ वाजेपर्यंत, पण बाकीची टीम आमची नव्हती. अकरा वाजता आम्ही बरोबर सेटवरती पोचलो. आमचा कुणाल दादा जो नेहमी हसतो पण एवढा चिडतो ना की त्याला हसताना बघायचं पण त्याला चिडताना बघायचं नाही. तर अं, असं त्या टाइमला असं झालेलं की शुभम दादा, म्हणजे आपला शुभम महाजन, याची अशी मज्जा आलेली की तो ॲक्च्युअलमध्ये खूप छान मॉडेल आहे आणि त्याला डान्स आणि ॲक्टिंग ह्या क्षेत्रात त्यांनी कधी म्हणजे वावरलेला नाही आहे, तरीसुद्धा तो आता डान्सिंग आणि ॲक्टिंगमध्ये म्हणजे प्रयत्न करतोय आणि खूप भारी त्याचे प्रयत्न आहेत. तर अं, असंच त्या टाईमला काय झालं होतं शूटच्या टाईमला की कुणाल दादा आधीच वैतागलेला, कारण खूप ऊन आहे, आत्ताचा उन्हाळा खूप डेंजर आहे, ऊन खूप आहे, गरमी खूप जास्त पडते, त्यामुळे त्याची चिडचिड पण होत होती आणि आम्हाला दिवस कमी होता. त्यात पण शुभम दादाला नाचता येत नव्हतं, त्यामुळे कुणाल दादा जाम चिडलेला आणि त्याच्यामुळे डान्सची आम्हाला स्टेप बदलायला लागलेली, त्याच्यामुळे मी पण चिडलेली. आणि अशा खूप साऱ्या गोष्टी आहेत. अं, पप्पा आलेले माझे, मम्मी आलेली, हनी आणि कँडी माझा भाऊ, असे सगळेच जण आलेले. खूप मस्त मज्जा धमाल केली आम्ही तिकडे आणि आमचं सॉन्ग खूप छान प्रकारे असं शूट झालं. एडिटिंग वगैरे आपल्या अ, हितेश दादानी केली, माझ्या पप्पांनी मम्मीनी सुद्धा मला खूप हेल्प केली आणि त्या मेहनतीला यश असं आलं असं वाटतंय. आणि अजून पुढे अजून आपलं गाणं चाललं पाहिजे आणि अजून आपण नवीन नवीन असे सॉन्ग करू, त्यांना सुद्धा तुम्ही प्रेम दिलं पाहिजे. आणि चला आता आपण आता तुमची कमेंट वाचून घेऊयात.
तर पहिली कमेंट आहे ती मला वाचायची इच्छा झालेली आहे, कारण ती सगळ्यात मोठी आहे. प्रमोद गोळेकर आणि पाटील यांनी कमेंट केलेली आहे, दहा वेळा सॉन्ग ऐकले तरी मन भरत नाही आहे. खरंच खूप मस्तच सॉन्ग आहे. Lyrics, direction and it is all perfect आहे. अँड कुणाल, शुभम, राहुल आणि अनिल अँड ऑल ॲक्टर्स खूप मेहनत घेतली आहे हे दिसून येत आहे सॉन्गमध्ये. होईलच, कीप it up Kunal. त्यामुळे वन्स अगेन जय भीम, जय भीम. तर खूप धन्यवाद तुमचं प्रमोद आणि जय भीम तुम्हाला. अजून संदीप जाधव यांनी सुद्धा आपल्याला कमेंट केलेली आहे, खूप छान, खूप धन्यवाद संदीप जाधव तुमचं. अतुल पवार, मस्तच, खूप thank you Atul Pawar. आणि राहुल राहुल यांचं सुद्धा खूप thank you, जय भीम. रोशन कदम, खूपच छान राहुल सर. तर राहुल सरांकडून सुद्धा तुम्हाला thank you. <laughs> आता सगळेच जण नाही आहेत आपल्यासोबत, त्यामुळे मी व्हिडिओ बनवते आणि नक्कीच आम्ही दुसरं काही सॉन्ग काढणार असू तेव्हा सगळेजण सोबत असू. आदेश गगे, खूप छान कृणाल दादा अँड टीम, जय भीम. खूप धन्यवाद आदेश जा गगे तुमचं. स्वप्नील भोईर, खूपच छान, खूप धन्यवाद दादा तुमचं स्वप्नील भोईर. केशव फि फिल्म्स, बहुत बढिया, सुपर से भी ऊपर, सत्यकाम. तर ही कमेंट माझ्या पप्पांसाठी आहे, त्यांच्याकडून पण मी धन्यवाद बोलते. तन्मय, वावा क्या बात है, जय भीम, खूप धन्यवाद, जय भीम. कल्पना आळशी, खूप मस्त शुभम. तर ही शुभम दादासाठी कमेंट आहे, मी त्याच्याकडून सुद्धा thank you बोलते. लय भारी, नाईस स सरोज, नाईस ब्रो. आणि प्राची भोईर, सेम कमेंट, खूप छान शुभम, कीप it up. Satyakam Pawar, खूप छान कडक सॉन्ग. ही कमेंट माझ्या पप्पांचीच आहे, तरी त्यांना सुद्धा thank you. तुमची सुद्धा खूप मस्त आणि खूप जास्त मेहनत आहे यात. मनोज मोहिते, मनोज मोहिते बोलायला थोडी हे झालं, काका आहेत माझे, म्हणजेच माझ्या पप्पांचे फ्रेंड आहेत भावासारखेच. तर त्यांची सुद्धा आपल्या ह्या सॉन्गला खूप जास्त हेल्प आहे. तर काका तुमचं सुद्धा खूप खूप thank you. असंच आम्हाला सपोर्ट करा पुढच्या सॉन्गला सुद्धा. अरविंद कांबळे, छान, धन्यवाद, कडक.
पोपट कांबळे आणि राहुल घायवट, जय भीम, जय भीम राहुल घायवट. आणि असे अजून खूपसे कमेंट आहेत. श्रेया दीदी व सर्व टीमचे खूप खूप अभिनंदन. खूप छान सर्वांनी कडक जय भीम. खूप खूप धन्यवाद सागर जाधव दादा, तुमचं खूप खूप धन्यवाद. जय भीम. प्रदीप जोशी, खूप छान मस्त, खूप धन्यवाद प्रदीप जोशी तुमचं. सचिन सचिन खूप खूप धन्यवाद तुमचं, खूप छान अशी कमेंट तुम्ही केलेली आहे. आणि विठ्ठल राऊत, खूपच छान गीत आणि गायक राहुल दादा, thank you तुमचं सुद्धा. Arpita Parab sorry Aarti Parab, very nice, Namaste, very nice, खूप खूप धन्यवाद तुमचं सुद्धा. अशा खूप साऱ्या आपल्याला कमेंट्स आलेले आहेत, काही काहींचे आपल्याला नाव समजत नाही आहे, त्यामुळे मी रीड नाही करत आहे. तरीसुद्धा तुमचं खूप खूप धन्यवाद. असंच आमच्या सॉन्गला प्रेम द्या. अजून आम्ही पुढे अजून सगळे असे सुंदर असे गीत काढू, त्या आमच्या गाण्याला प्रेम द्या आणि आम्ही प्रयत्न करत राहू की आम्ही असे छान छान गाणे काढत जाऊ आपले, आणि तुमचं प्रेम आम्हाला भेटू दे. आणि खूप खूप धन्यवाद. Thank you.